जळगाव जामोद तालुक्यातील वडशिंगीच्या जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळेत सतरा फेब्रुवारी रोजी शिवशंभू प्रतिष्ठान पुणे आणि जळगाव जामोद शहरातील व्यावसायिक पंकज पलन परिवाराच्या वतीने शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना पेन, पेन्सिल, नोटबुक आणि शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडकिल्ले यांची माहिती असणाऱ्या पुस्तकांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय म्हसाळ, सूत्रसंचालन श्रीकृष्ण भटकर, तर उपस्थितांचे आभार शाळेचे शिक्षक सारंगधर बांगर यांनी मानले. शिवशंभू प्रतिष्ठान पुणे यांचे विविध सामाजिक उपक्रम हे पुणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, परंतु समीर पलन यांनी प्रथमच जळगाव जामोद तालुक्यातील वडशिंगी शाळेच्या नावलौकिक पाहून येथील शालेय विद्यार्थ्यांसाठी हा स्तुत्य उपक्रम राबवून या निमित्ताने शाळेतील विद्यार्थ्यांशी संवाद साधत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
शिवशंभू प्रतिष्ठान काम करतोय. खरं तर यावर्षी जी थीम आम्ही निवडली ती आहे दुर्गपती शिवराय. आता दुर्गपती शिव अच्छा बघायला गेलं तर शिवाजी महाराजांचे इतके पैलू आहेत की आपण एक्सप्लेन करता करता आपलं जीवन अर्ध राहील, आयुष्य अर्ध राहील, पण ते पैलू संपणार नाहीत. इतके इतके वास्ट विचारांचे शिवराय आपण जर का बघितले तर इतके वास्ट विचारांचे आहेत. सो यावर्षी जी आपण थीम घेतली किंवा जो विषय.